सुधाकर भाऊ माझे मित्र आहे, कारण की मागच्या वेळेस त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये अनेक साम्य होतं. या टर्ममध्ये थोडंसं ते साम्य बदललं आहे. मागच्या वेळेस तेही अपक्ष होते, मी अपक्ष होतो. आता मी पक्षाचा आहे, आता ते कोणत्या पक्षाला पकडतात माहीत नाही. सुधाकर भाऊ, माझं इथूनही तुम्हाला समय को देखते हुए नजाकत समझिए और वक्त को पहचानते हुए आप हमारे साथ में आ जाइए. यही.
कारण त्यांनी सांगितलं की आमच्यामध्ये बरंच साम्य आहे, बरोबर आहे, बरं, आपल्यामध्ये साम्य आहे, आपल्यामध्ये साम्य आहे का तुम्ही मला कुठलाही राजकीय वारसा नसताना मी आमदार झालेलो, तुम्ही सुद्धा कुठलाही राजकीय वारसा नव्हता, तुम्ही या ठिकाणी आमदार झालेले आहे, बरोबर आहे. तुम्हालाही दाढी आहे, मलाही दाढी आहे, तुम्ही अपक्ष होते, मी अपक्ष आहे, केंद्रामध्ये दाढीवाले आहे, तुम्हाला संधी आहे बरं, राज्यामध्ये सुद्धा दाढीवाल्याच्या हातात सत्ता आहे, चांगली संधी आहे. किशोर भाऊ, देवरावजी, त्यांचा आदर्श घ्या. तुम्हाला जर पुढे जायचं असेल, कारण देवरावजी सुद्धा आम्ही शेजारी एका गावामध्ये राहिल्या, शेजारी आहे, आमचे विद्यार्थी सभांते आहे, त्यांचा काल.